Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तुझाही मस्साजोग करू म्हणून धनंजय सावंत यांना जीवे मारण्याची धमकी, परांडा बंद ची हाक. धाराशिव जिल्ह्यातील परांडा येथे माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पुतण्यास लिखित चिठ्ठीद्वारे जीवे मारण्याची धमकी देत त्या पत्रात तुझाही संतोष देशमुख करू असा उल्लेख केला आहे. त्यामुळे ही बाब गंभीर आहे हे लक्षात घेऊन परांडा व्यापारी संघ तथा सावंत सम रिपीट तथा सावंत समर्थनांनी उद्या परांडा बंदची हाक दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.